हो का मैत्रिणी, आज आम्ही लागण केली ऊसाची. हो का, अशी दोन दोन एक एक सरी मोकळी ठेवली, दोन दोन टिपऱ्या ठेवल्यात ना. हो का, इकडं वाक्याला इकडं मम्मी आहे. करायला लागतो ना हा वाघ.
हम्म.
आणि मग इथं पुजले धन का टाकलेत बरं.
जण ठेवत्यात, नारळ फोडत्यात, गुलाल लावत्यात.
हो का, इकडं गुलाल लावलाय. आणि आत्ताच वाजल्यात, किती वाजलेत?
तीन वाजले असते.
साडेतीन वाजलेत. आम्ही आलेलो बारा वाजता. ती नाही पलीकडचं नाही हो का एवढं हातारलं. आणि आता चाललोय घरी. चला आता घरी गेलो दाखवतो. हो का मैत्रिणींनो, आता आम्ही आलोय घरी, कारण रानामध्ये आज लागण चाललेली ना. आता उ ऊसाच्या टिपऱ्या हातारल्यात, ऊसाचं बियाणं हातारले आणि सकाळनं ते रवायचे. आता बियाणं रवायचं. आणि इकडं आज होती अक्षय तृतीया, त्यामुळं आप आपली आजची देवपूजा बघा. का अशी परडीची देवपूजा आहे, परडीची पूजा आणि देवाची देवपूजा.
आमची आमचा बाबा म्हणून गेले.
हा, आज अक्षय तृतीया होती म्हणून ना. हो काही बाबा आहेत आमचं, तर जवळने दाखवतो हे का नाही. हो काही बाबा आहेत आमचं, झुंबर बबन शितोळे. आणि दोन हजार एकवीस मध्ये वारलेले ते. आणि तुम्ही म्हणसाल ही देवासारखी मूर्ती काही इथं मांडली, तर ही आमची आजी, पहिली आजी. हो काही ही बाबा आणि ही पहिली आजी. ही आजी लय वर्ष झालं वारलेली. आणि त्या काळात काय आपले असं काय म्हणते त्याला, त्या काळात काय ही नव्हतं ना की आपण मग असं फोटो बनवायचं, त्यामुळे तशी मूर्ती बनवली. आणि का इकडं असं मांडलंय, नैवेद्य मांडलाय, आजचा आमरस, चपाती, कुरडई, भजी, भात, आंबा.
अय, मला गुलाब लाव देव बाप्पाचा.
हो लाव ना. हो का असं चाललंय. तर आता तर मैत्रिणी आजची आपली अशी पूजा आहे अक्षय तृतीयेची, आहे का नाही शिव?
हा.
इकडं बघ, आम्ही बॅट बॉल खेळत होतो, मम्मी म्हणते जा व्हिडिओ काढून आणि तिथला, आहे का नाही? तो का आता पाय कसं पडतोय, पड बरं पाया.
हम्म, कुठल्या कुठल्या आधी सांग, कुठल्या पाहिजे?
<laughs> आधी सांगू का?
इथल्या परत इथे
कुठल्या पण पड पड.
पल्लीच्या देव बाप्पाच्या.
हम्म आता शिव कसं पाया पडतोय बघ बरं. हा पड ना आता पाया शिव.
हा, हा.
चला आता.
आता या पाया.
हा पड पड पटकन पड बरं परत एकदा पड की नीट, दिसलंच नाही ह्याच्यात.
हे नाही.
नाही ना, दिसलेच नाही शिव.
मुंग्या झाल्यात घरात.
हो ना, होणार नैवेद्याला. चला आता मम्मी काय करते बघू. हो का मैत्रिणींनो, मी म्हणलेलं मागाशी मम्मीकडे चला, पण मम्मीच म्हणले आपण आज इथं व्हिडिओ काढू.
हम्म बसायचंय मग कुठंतरी बसायचंय म्हणलं मग देवापाशीच बसावं, कारण दोन चार दिवस झालं रानातलं काम चालल्यामुळं मी देव पण पुजलं नाही.
तोंडावर अंधार येतोय अगं, काय दिसते
देव पण पुजलं नाही तर मला देव नाही पुजल्यावर नाही कर मग दिदी पुजते ना.
अंगास.
दोन चार दिवस झालं देव आज पुजलं, पण लय गडबडीत पुजलं, त्यामुळे मला पण असं वाटतंय की लय दिवस झालं माझ्या देवांची गाठच नाही पडली.
पण आजच किती आजच किती छान दिसतात बघ की.
मी पुजल्यात आज. मी मी काय दुसरं काय केलं का हाय असंच आहे का नाही, पण मला पण नाही कर मग देवांपाशी नाही आल्या, कारण दोन तीन दिवस झालं खत रानात खत इसकडलं, सरी काढलेली होती ती बेणं केलं.
म्हणून आज तुम्हाला दाखवलंय की स्टार्टिंगला.
हम्म ते बेणं ही केलं ना. अक्षय तृतीया होती पण आजीनं स्वयंपाक बनवला, जेवाय घातलं, मी तर रानातच होती.
मैत्रिणी हे फुल बघा ना कसलं छान आहे.
छान आहे फुल. आज होती अक्षय तृतीया. आज काय अमृत चपाती केली ते सकाळी, आता पिठलं भाकरी भात केलाय, पण लय कंटाळा आलाय. दिवसभर ऊन पण लय होतं
आणि तेवढं रानात ना मम्मीनं खांडून दिलं सगळं,
अख्खं. आणि दिदीनं आणि एक जणी आमच्या इथले घेतल्या होत्या, त्यांना दुपारपर्यंत घेतलेल्या, दुपारच्या आलत्या, त्यांचं घरचं जेवण हे पित्रांचं उरकल्यावर अक्षय तृतीयाचं मग त्यांना घेतलं होतं. त्यांना ना आम्ही मिळून ते मी असं कोयत्यानं तोडून दिलं, दिदीनं घाम्याला नेऊन ओतलं आणि त्या आजीनं हे केलं, हातारलं बेणं.
हातारलं.
झालं आता उद्या सकाळ साडेसातलाच लाईट येते, मग तेवढं बेणं दाबायचंय.
दाबल्याला पण दाखवू जर मी गेले तर, पण काय माहित.
हम्म, काय माहित लय गडबड असते पाणी भरायचं, परत शिवच्या पप्पांना कामाला जायचं म्हणलं तर आम्हाला दहा वाजेपर्यंत उरकाय पाहिजे. आता काय पर्याय नाही, केल्याशिवाय शेतकऱ्याला करावं लागतं
बसल्या बसल्या हा बांध तरी जरा आवळ किती ढिल्ला झालाय.
आणि मग करावं लागतं ना.
माझं फुल काढून ठेव.
हा ना, आता काय पर्याय नाही, शिवच्या पप्पांना कामावर जावं लागतं ना, मग करायचं कोण. आजीला तर इथंच पुरतं, तरी सकाळी गेली, थोड्या मोळ्या तोडल्या, साळल्या दोघांना, मग घरी आलो, परत गेले, सात आठ मोळ्या तोडल्या मग मी, आणि परत आले घरी, परत गेले माघारी, मग डायरेक्ट सगळं झाल्यावर चालू आम्ही.
हम्म.
बाण ढिल्लाच कसं काय होतो काय माहिती बांधला तरी.
अगं ओके, आज अख्खाच ढिल्ला झालाय, सोडायचं लागेल.
हा ना, लय कंटाळा आलाय, लय कंटाळा, डोकं पण लय दुखत होतं उन्हानं.
पांढरा फेक झालाय बांध. बांध बाण
बाण बाण बाण नाही, रानाचा बांध असतो, हा बाण असतो.
बाण
सकाळचं पण गडबड घाय असते लय.
कसली मोकळी परडी दिसते बांध काढल्या.
हम्म, सारावले ती छान वाटते ना, पण काय काय गावाला मैत्रिणी सारवतच नाही म्हणतात, परडी सारवत नाहीत.
हम्म.
आमच्या इकडं सारवत्यात, धुवून ठेवतात फक्त आमुष्य पौर्णिमेला दही दूध गोमतारानं.
आणि ना तुम्हाला एक ना गंमत सांगू का काय झालं, आजीनं ना त्या गाडव्यांमध्ये पाणीच वत पाणी वतून ठेवतात ना,
काय काय गावांची पद्धत असते, कोण पाणी ओतून ठेवतं कोण नाही ओतत, काय माहिती मग.
आणि ना त्या गाडव्यात आजीनं पाणीच नाही ओतलं. मग पलीकडचं आहे ना
आखे कर म्हणतात त्याला, गडवं नाहीत म्हणत.
काय काय माहित, आम्ही तर खेळायला गडवच दाखवलं की मागाशी
हा काय शिवचं बाबा इथं या. दोन वर्ष झालं, तीन वर्ष, एकवीस मध्ये वारलेत कोरोना कोरोनाच्या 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 काळात.
एकवीस मध्ये माझ्या बर्थडेच्या महिन्यातच वारलेलं. माझ्या बर्थडेच्या महिन्यात ना. हा
बाबा नव्हतं आमच्यात, सेपरेटच होतं.
आजी बाबा नव्हते आमच्यात.
कुठल्याच लेखांच्यात नव्हते तिने पण. आता बाबा वारलेत म्हणून आजी आली आमच्या इकडे, नाहीतर आजी पण तिकडंच दोघंच असायचे.
हम्म. आणि ना पलीकडचं ती आहे ना
आणि आजी आमचंच होतं. दिदीला नाही भेटलं त्यांना, म्हणजे आजी बाबा वेगळं असल्यामुळे एवढं नव्हतं आमच्यात लक्ष देत. पण शिवची झाली मज्जा.
शिव
बाबा शिव किती एक वर्षाचा तर होता बाबा वारलं तवा ना.
एक वर्षाचा.
मग आजी आमच्यात राहायला लागले, नाहीतर आधी नव्हते
हा पहिला बर्थडे झालेला त्याचा, कारण बाबा म्हणलेले की मला का नाही बोलावलं पहिल्या बर्थडेला.
बड्डेला. तेव्हा आजी तिकडंच राहायचे, त्यामुळे दिदीला नाही आजीनं बाबांना सांभाळलं जास्त नाहीच.
आणि ना मग आमच्याकडं गुरं आहेत ना, मग गुराकडं जायचो.
दीदीला घेऊन मी रानात जायची पहिले, छोटे दीदीला घेऊन जायची, पाण्याची बॉटल बिटल दीदीला सगळं जेवाय बिवाय सगळं असायचं.
आणि खरं सांगू का, मी अंगणवाडी शिकलेच नाही.
शिकलीच नाही, तिला सोडवायचं कोण, आणायचं कोण, त्यामुळे दिदीला नाही भेटलं शिकायला. तसं दिदीचं लय हालातच दिवस गेलं. शिव पण कोरोनात झाला आणि शिव लय आजारी पडलेला, त्यामुळं शिवला बारामतीला दवाखान्यात ॲडमिट केलं तर जवळजवळ तीन आठवडं होतो आम्ही तिथंच.
हा तो लय आजारी पडलेला.
त्याची गॅरंटीच नव्हती दिली मोठ्या डॉक्टरांना. आणि मग हा हिरा लय जवळजवळ दोन अडीच लाख रुपये गेले त्यावेळेस.
आणि मग हा हिरा आला.
मग त्याला पावडर आईचं दूधच नाही पचलं. आणि मग आजी आमच्यात राहायला आली. परत बाबांचं तसं व्हायच्या आधी दोन महिने त्या सेपरेट राहत होत्या.
शिव झाल्यावर पण
परत आल्या माघारी मग आमच्यात. आणि लॉकडाऊन होतं आणि त्यावर सगळे आलती पुण्याची, पण परत गेली ती. मग ती गेल्यावर गायांकडं कोण जायचं, एक वासरू शेळी होती. आणि मग शिवला घ्यायला मला घरी लागायचं ना, त्यामुळं दीदी जायची रोज तिच्या चुलत आजी बरोबर गाया घेऊन शेळ्या घेऊन.
शिव आला. रोज म्हणजे मी का अख्ख्या लॉकडाऊन मध्ये मी गुरं वाळल्यात, मला मोबाईल घेतलेला म्हणून.
दीदीने लय माझ्या दीदीचं लय हालात लहानपण गेलं. हा ती काय पप्पांना तिच्या मग तिला मोबाईल घेतला अभ्यास करायला, पप्पा जायचं कामाला, मग तिला मोबाईल नव्हता आणि हे छोटाच होता लय.
आपल्या बाटली भरायची, डबा भरायचा, सगळं घेऊन जायचं गुराकडं मोबाईल घेऊन.
हा आणि शिव तर लय लहान होता, सारखं आजारी पडायचा, सारखं ॲडमिट करायला लागायचं, सारखं ॲडमिट करायला लागायचं.
दोन वर्ष लॉकडाऊन मध्ये गुरं वळले पण काहीच वाटत नाही.
लय वाईट वाटायचं, पण काही पर्याय नव्हता ना. पप्पा कामाला, शिव लहान, आणि शिवला सांभाळाय मी घरी, आणि दीदी जायची गायांकडं. आणि मग काय सांगायचंय बाया, तू तू बोल ना जरा, तू लहानपणी कसला होता र, कसा रडायचा र?
अयो
हा दाखवा असं वाकडं दाखवतात का, अशी वाकडं दाखवतात. आज कोण आहे तुझ बाबा कुठे आहे? दाखव बरं तुझ बाबा कुठे, आजी कुठे आहे, बाबा कुठे आहे, कोण आहे?
बाबा,
आणि ती खाली ठेवलेली, आणि ती रोज इथं असते बरं का, ती आजी रोज इथं ठेवतो, आज ही म्हणून इथं
आजी.
आता आमच्या देवाऱ्यात कुठलं कुठलं देव ते दाखवतो आम्ही तुम्हाला.
ठेवली.
बसल्या बसल्या काय करा नाही काय करा.
हम्म, हो का? ती छोटा फोटो आहे ना पप्पांना गाडीत लावा आणलेला, पण नाही लावला. हा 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 पण वीरचा आहे, तो पण वीरचा आहे, मस्कोबा.
कुठ हा दोन हा.
ही काळूबाई आहे.
आणि खाली
ही तुळजापूरची देवी, म्हणजे लई वर्षापूर्वी आम्ही गेलतो, नऊ वर्षापूर्वी ते आणले.
आणि ही
ती मस्कोबा.
मस्कोबा.
पाडत नाही त्यो.
चुकून पडला.
मस्कोबा, त्या शेजारी रोटोबा, रोटीचा रोटोबा.
दोन नंबर
ही तुळजापूरची अंबाबाई, हे काळूबाई, लक्ष्मी आहे.
काळूबाई.
हे पहिल्या आजीच्या लग्नातला कृष्णात, हे ह्या आजीच्या लग्नातला, हे मधला माझा आणि आजीचा.
तीन नंबरचा
आणि हे आत्ता स्वामी समर्थ यूट्यूब चालू झाल्यावर पर आणले. ह्या कवड्या पहिल्या आजीच्याच आहेत. आणि हे आहे त्या दोघींना काय देव नेलं. ही देव तर आणलेला तुम्हाला माहितच आहे, पर आम्ही चॅनल खोलल्यावरच आणलेलं आहे.
युट्यूबला व्हिडिओ पण.
आणि ते पंढरपूर शिवला लय आवडतं, पण ते पंढरपूर आमचं फाटलंय जरा, देव खराब झालाय फोटो म्हणून काढून ठेवलाय. आता परत गेल्यावर आणायचा.
आणि मैत्रिणींनो ना आमच्या इथे एक आजी आजोबा असतात, पण ते आता गेल्यात पुण्याला, त्यामुळे त्यांच्या इथले फुलं कोणच नेत नाही, म्हणून मग असली फुलं लय आहेत त्यांच्या इथं, म्हणून मी आणते.
दीदीला दीदीला कवा तरी आठवण आली ना मग
मला नेहमी आणलेलं.
आपल्या इथं आहे की फुलं
दीदी
आणि
आपल्याला यायचं.
घेऊन येते.
रोज रोज पण नसत्यातच तिथं, कावा तरी आपलं दिवसात ना असं कार्यक्रम असल्या
हम्म हम्म ते नसल्या मग फुल सुकून जायचं, ते देवाला व्हायलेलं बरं असतं ना, मग आणतो कधीतरी.
सुकून गेलेलं चांगलं नाही वाटत.
आ, हे हे सांग काय आहे काय
कुठे आहे काय आहे तू सांग आता, तू सांग काय काय आहे ते.
हे.
शिवराला असं असतंय.
तो सांग, तो सांग.
हम्म? काय सगळं आपलंच आहे, काय येतं.
आता वॉलपेपर लावलाय माग, अजून आणायचा का?
तो पण खराब झालाय, खराब झालाय, खालून फुटलाय की.
हम्म अजून आणायचं का ग, मागवायचं का अजून?
आणि शिव लॉकडाऊन मध्ये जन्मलाय. आमच्या शिवचं बारसं घातलं नाही, नाव ठेवलं नाही आणि बड्डे पण एक पण मोठा केला नाही.
बड्डे पण नाही मोठा
म्हणून आमच्या जावळ असतात. आता शिवचं जावळ मोठं करायचंय. थांब मी लावते.
असलं ना आमचं बाबा लावायचं आहे का नाही?
काय
लावायचं का कोण ग लावायचं, मोठं बाबा का बाबा?
मोठे पप्पा लावतात. हा दाखव.
इकडं बघ, दिसा ना, अख्खा काळा दिसतोय.
हा गुलाल
जात पलीकड काळा मीठ नाही, काळाच दिसतोय.
आता कसं गोरा दिसतोय, कसं गोरा झालाय आमचा शिव का, छान गोरा झालाय.
आ
आईच्या हातात.
आरसा कुठे आता?
तो तिकडं.
जकापाटाच्या आरशात बघून ये मधल्या घरात पळ लवकर ये माघारी, कसा दिसतोय सांगायला.
तर ही इकडचं काहीच काढलं नाही,
आणि कंटाळा आलाय. साड्या पण आता खराब झाल्या, टाकून द्यायच्या त्या पण म्हणलं रानात उरकल्यावर.
इकडचं सगळं चक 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 चक. आता तिथली फक्त एक टिप काढली.
हम्म, ते साखर एका टेपात भरून ठेवले आणि एका टेपात पाणी भरतो ना.
पाणी होय, म्हणजे आपल्याला एवढे टिप आहेत होय.
हम्म. आपल्या नाही एकट्याच्या, एका आजी एक आजीची आजीची एक, मोठी मम्मीची एक आहे, माझी एक आहे आणि आंटी आंटीची नेली आणि एक आहेराला आलेली बाहेर पाणी भरत होती आणि आजी आंटी आंटीची नेली.
चार आहेत. <laughs> हम्म.
काय तर सगळं सांग काय आहे.
सगळं देव सांगितलं, तू नव्हताच तवा आता.
आलाय आता घे मग.
हं होता वय. तुझी केस कोणी कापल्यात?
आज शिवला ना पप्पांनी चार किटकॅट आणलेल्या. मामी काय केलं माहिती का? नको सांगाय पण रडशील.
काय?
काय नाही अरे शिव, मोठी आणणार नाही पप्पा आता म्हणले उद्या एवढी मोठी आणतो कामाला गेला. सकाळी रानात कोण येणार दारे धरायला?
सिल्क आणायची, सिल्क सिल्क
हं?
हम्म?
कधी?
सिल्क आणायची किट कॅडबरी मोठी.
छान आणायची छान. हम्म.
मला
शिवराजची इकडून मी का केस कापल्यात, इथपर्यंत शिव केस ठेवतो, कापतच नाही, त्या नावे माणसं ऐकत नाही.
आणि
आणि इकडून ती पण कापत्यात, मग मी पुढून कापून दिल्यात, आता मागून ती कापत्यात. आणि रविवारी जायचंय कुठं? दुसऱ्या आजीच्या यात्रेला वीरला.
जर गेलो ना तर मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ टाकल, शॉर्ट.
कोण कोण जाणार आहे? कोण कोण जाणार आहे शिवराज?
हं.
कोण कोण जाणार आहे सांग पटकन.
हं. अ, अ, तो मी हा
नाही, एक शिवची, शिवचे पप्पा, शिवची दीदी, शिव आणि आजी एवढी जाणार आहेत.
ही
ही बोट मी घरी, गाया कोण सांभाळायचं? ही बोटाची मम्मी ती घरी.
शक्यतो मीच राहील घरी,
नाही, ही दुसऱ्याची.
दुसऱ्याची कशाला न्यायची? त्यांचा कार्यक्रम आहे, त्यांना घरीच ठेवून आपण जाऊ.
दुसऱ्या आजीच आहे.
नाही, ते दुसऱ्याचे पप्पा, तो मी, आजी येवली, तू घरीच.
मी घरीच राहणार, तुला पण नाही लावणार मी, तू पण माझ्यापाशीच राहा.
आई हो,
मला करमल का मग एकटीला? लांब या रे, मग तू मटण पण खात नाही ना?
मग परत वार कावर पण लई आता.
खातो की.
कुठं खातो मटण? तिथं आहे बकऱ्याचं मटण. तू घरीच थांब, म्हणजे आपलं घरीच काम करू आपण.
खाटखुट आहे, खाटखुट.
हा,
नाही नाही नाही, मग मी जाणार नाही.
लय आज ऊन लागत होतं आम्हाला, नाही ऊन सवय काम करतो रानात, पण सकाळ संध्याकाळ असं डोकं दुखत होतं, लय डोकं दुखलं.
अख्खी टोपी होती डोक्यात, पिळून काढायची झाले होते.
हा ना, आज दीदीला पण दिवसभर काम काढले.
ए, सगळं देव मोजून दाखव.
देव नाहीत मोजत, बाप्पा मोजत्यात का? हे कांद्याच्या थैल्या पण घरात ठेवल्या, त्या नासून जात्या ना, आता बाहेर काढाव्या लागत्या ना पावसामुळं.
हम्म, पावसामुळे ठेवलं असं भरल्या भरल्यागत वाटते सगळ्या मांडण्या.
काल लय पाऊस आला होता. हम्म, काय माझ्या आमची एकट्याची नाहीत भांडी, मोठी मम्मीची, आजीची, माझी.
एवढे घर पण आमची एकट्याची नाहीये.
मोठी मम्मीची, आजीची तर माझी.
आता व्हिडिओ अकरा मिनिटाचा झालाय.
आंटीनं आंटीनं नेली तिची.
आम्ही सग आता शिवनीन मी काढलेला दोन मिनिटाचा, ला रानातली क्लिप तीस सेकंदाची. आता आम्ही बसलोय बाहेर आणि शिव काय म्हणतोय बघा.
म्हण र म्हण रे शिव, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनेलला नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.
आणि बाय बाय म्हण बरं.